जाणं शक्य नाहीये मुंबईला. काही जे काही लोक असेल, प्रत्येक शाखेचे दोन पाच दोन पाच लोक आपण घेऊन जाण्याचा मगर साहेब 100% प्रयत्न करणार.
लय चालाक आहे पण माणसं काय आणतात.
प्रत्येक जे काही प्रत्येक जेवढ्या शाखा आहेत, एक महिला मंडळाची एक टीम करूया, म्हणजे महिलाही असल्या पाहिजेत, व्यापारी, शेतकरी, विद्यार्थी सगळे ठेवीदार म्हणून आपण त्या बैठकीला जाऊ आणि त्यांच्याकडनं शब्द घेतल्याशिवाय ती बैठक पूर्ण करणार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सुरेश कुटेला अटक करून किती दिवस झाले? किती महिने झाले? 2 महिने झाले सुरेश कुटेला अटक करून. पोलीस प्रशासन काय करतंय 2 महिन्यापासून? आणि पोलिसांनी आतापर्यंत कुणाला अटक केलंय? बँकेमध्ये काम करणारे कर्मचारी. अरे 4-4 वेळेस आपण उपोषण केले, आंदोलन केले, मोर्चा काढला, त्यांना आपण म्हणलो अर्चना कुटेला आणा, यशवंत कुलकर्णीला आणा, यशवंत कुलकर्णीच्या पोराला आणा, इतर संचालक मंडळाला आणा, हे कुणाला आणायला लागले?
चल बस.
कर्मचारी. म्हणजे आज मला इथं संशय की पोलीस प्रशासन 100% त्यांना सहकार्य करते आणि हा माझा गोरगरीब ठेवीदार मरतोय. त्याच्यामुळं या पोलीस प्रशासनाला या बैठकीच्या माध्यमातून माझी सूचना आहे की अर्चना कुटे, यशवंत कुलकर्णीला तुम्ही अटक केल्याशिवाय तुम्हाला सुद्धा सुट्टी नाही. कारण मी ज्यांच्या नेतृत्वामध्ये सुद्धा एक कार्यकर्ता आहे, मी ज्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतो ते असे आमदार नितेश राणे, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे या पोलीस प्रशासनाने 100% तक्रार करणार. काय ह्यांना अर्चना कुठे सापडत नाही? काय ह्यांना यशवंत कुलकर्णी सापडत नाही? काय ह्यांना चंदूलाल बियाणे सापडत नाही? काय यांना परभणे सापडत नाही? जर आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी एखादं आंदोलन केलं तर घरी माझ्या 2-2 दिवस पोलीस राहिलेले आहेत आणि ह्यांना अर्चना कुठे सापडत नाही का अगोदरचा घेतलेला ह्यांचं फिटलं नाही म्हणून ह्यांना सापडला, हा पण माझा संशय. बरोबर आहे का? यांना अजून काय पाहिजे हा सुद्धा माझा संशय. आपण इथं बैठक बोलवली की सकाळी त्यांनी इथं बाकडे टाकले, अर्जा घ्यायला सुरुवात केली. ज्यावेळेस माझा गोरगरीब ठेवीदार ग्रामीण भागातून एसपी ऑफिसला येतो तेव्हा हे साहेब जेवायला गेले असते. माझ्या ठेवीदाराची झेरॉक्स, आधार कार्डची जर झेरॉक्स राहिली तर त्याला म्हणजे तुझे सगळे कागदपत्र घेऊन समोर ये. बापाची पेंड आहे का? बापाची पेंड आहे? 40-40 किलोमीटरहून एखाद्या गोरगरीबाला बोलवायचं आणि परत पाठवायचं. अरे तुम्ही आमचे नोकर आहेत, तुम्ही तुमचं कामच केलं पाहिजे.
आणि तुम्हाला सांगतो, तुमच्या ताकदीवर, तुम्हाला सांगतो, तुमच्या ताकदीवर मी कुणाला भीक घालीत नाही, ना पोलीस प्रशासन ना बीड जिल्ह्यातला कोणताही राजकीय पुढारी. मला सांगा, मी सगळ्यांना बोललोय, कोणता राजकीय पुढारी तुमच्या मदतीला आलाय? बीड जिल्ह्यातला कोणता राजकीय पुढारी तुमच्या मदतीला आलाय? एकही आला नाही, एकालाही जाणीव नाहीये. परंतु तुमच्या ताकदीवरती सगळ्याला घोडे लावायचं काम सुद्धा मी केलं. पोलीस प्रशासन असेल, शासन असेल, प्रशासन असेल, राज्य सरकारच्या विरोधात सुद्धा माझा आवाज उचललेला आहे. म्हणून तुमची ताकद आणि तुमची एकजूट ही महत्वाची आहे. कारण अगोदरच आपण मेलेलो आहे. काही ठेवीदार इथं आल्यानंतर मला भेटले, आम्हाला गडबड आहे, आम्हाला जायचंय. ज्याला गडबड आहे त्यांनी यायला येऊच नका. अरे इथं आपल्या वडिलासारख्या वयाचे लोक आहेत, आजोबाच्या वयाचे लोक आहेत. अरे ह्यांना गरज आहे ना, आपल्याला गरज नाही का पैशाची? त्या माझ्या माता माऊली इथं येऊन बसल्या, इथं या खाला बसल्या, त्यांना पैशाची गरज नाहीये का? मग अर्धे लोक ह्यांना जाऊन विचारणार, काय झालं मीटिंग मध्ये, काय ठरलं मीटिंग मध्ये. त्या घरी बसणाऱ्याला सुद्धा सांगतो, तुम्ही घरी बसले तर तुमचे पैसे मिळणार नाही. जो रस्त्यावर येईल, जो न्यायालयीन लढाई लढल, आणि तेही आपल्या सोबत, आपल्या सोबत आला, आपल्या सोबत लढला तर पैसे मिळणार आहेत. नाही तर भामटे लोक मार्केटमध्ये फिरतायत, टक्केवारी जमा करायला लागलेत. ज्याच्याकडे जास्त पैशाचा उतारा आहे त्यांनी तिकडे जावं. आणि कारण माझ्या आंदोलनाला आणि तुमच्या आंदोलनाला नाव काय? लढा सर्व सामान्यांसाठी. कारण हे आंदोलन गोरगरिबासाठी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, मोलमजुरी करणाऱ्या माझ्या माता माऊल्यांसाठी आहे, ज्यांनी एक एक रुपया साठवून ठेवलेला आहे एफडी धारकांसाठी आहे. एवढं त्या ठिकाणी सांगायचंय. आणि बोलताना एक गोष्ट राहून गेली. आज दुसऱ्यांदा ज्या ठिकाणी आपली बैठक आयोजित झालेली आहे, हो बाहेर होते. आज जर आपल्याला ही बैठक घ्यायची असेल तर एखाद्या मंगल कार्याला 5-25 हजार रुपये द्यावे लागले असते. परंतु या सूर्या लॉनचे मालक आणि आमचे मार्गदर्शक यांना फक्त एक कॉल केला की भाऊ ठेवीदारांची बैठक घ्यायची आहे, तुमचं मंगल कार्यालय खाली आहे का? आज एक कार्यक्रम त्यांच्याकडे पार्टी बसलेली होती साखरपुड्याची, परंतु ते म्हणले ठेवीदारांची बैठक आहे, त्याच्यामुळं मी त्यांना कार्यक्रम बुक आहे म्हणून सांगितलं. आणि आपल्याला आजचं मंगल कार्यालय मोफत देणारे सूर्या लॉनचे शिवाजीराव जाधव यांचे ठेवीदाराच्या वतीनं आणि मी सुद्धा त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आपली आपली साथ, भाऊ आमच्याकडे पैसे नाहीयेत आमचे, ऐका, कधी आंदोलनाच्या नावाखाली पैसे घेतलेत का तुमच्याकडून मी? नाही नाही, अहो ह्याच्यामध्ये लोक जमा झाली आहेत.
अहो ह्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये काही लोक जमा झालेत, काही वकील जमा झालेत, टक्केवारीवरती पैसे घेतायत. आपल्याकडे जास्त पैसे झालेत का? वकील साहेबाला फक्त एक शब्द दिला, ज्या दिवशी आमचे पैसे येतील त्या दिवशी आमच्या मनाने आणि इथं पुण्या मध्ये कार्यक्रम घेऊन तुम्हाला फुलाचा हार आणि फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही तुम्हाला तुमची फीस सुद्धा देऊ. परंतु प्राथमिक स्वरूपामध्ये काय जे लागते तेवढंच मला जास्त मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट, कुठे काही पण करू शकतो, कुठे वकील मॅनेज करू शकतो, कुठे नाही जसं पोलीस प्रशासन मॅनेज केलंय तसं. त्याच्यामुळं वकील सुद्धा निवडताना एक ठेवीदाराचा मुलगा निवडला. त्याच्यामुळं साहेब आमचा सगळ्यांचा विश्वास तुमच्यावर आहे. आजपासून हा विषय आपला न्यायालयीन लढाईचा चालू झालेला आहे. काल परवा दिवशी ग्रुपवरती एक मेसेज पडला की आता 1000 गुन्हे दाखल का करायचे? अरे बाबा, ह्याच्या अगोदरच 1000 अर्ज आर्थिक गुन्हे शाखेला दिलेले आहेत. इथं शिरूरचे लोक आले, एक एक दिवशी 300 अर्ज दिले शिरूरवाले, बरोबर का? हातवरी का अर्ज दिलेले आपण दिले ना ते अर्ज. बीड मधल्या लोकांनी आर्थिक गुन्हे शाखेला दिलेत. अरे कुठं ना कुठं काम करत असताना एक आंदोलनाचा भाग असतो दबाव आणणं प्रशासनावरती, आणि दबाव आणण्याचा हा एक आंदोलनाचा भाग होता की 1000 गुन्हे दाखल, 1000च्या वरती अर्ज तिथं आपले दाखल झालेत. 1350 आतापर्यंत आपले अर्ज तिथं दाखल झालेत. आणि येणाऱ्या काळात आजची मीटिंग झाल्यानंतर ऍडव्होकेट विशाल कदम साहेब आपल्या वेळेनुसार ज्ञानराधा सहित जे काही बाकीच्या मल्टीस्टेट आहेत प्रत्येक शाखेच्या ठिकाणी ठेवीदाराच्या गाठी भेटी घेण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी, बरोबर त्यांना सांगितलं तुम्हाला वेळ द्यावा लागेल. त्याच्यामुळं परत एकदा आपल्या सगळ्या ठेवीदारांना भेटण्यासाठी वकील साहेबाला घेऊन परत एकदा ठेवीदारांकडे जाऊन ठेवीदाराच्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाणार आहे. जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण
इकडे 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 बसा. नाही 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 भाऊ भाऊ इकडे इकडे.
आणि ज्या ज्या लोकांनी अरे बोलू नका 2 मिनिटं, रस्ता मोकळा सोडून ज्या ज्या लोकांनी डॉक्युमेंट घेऊन आले तर सगळेच लोक डॉक्युमेंट घेऊन आले तर हात वरी करा बरं, डॉक्युमेंट घेऊन आलेले. तर वकील साहेब कायदेशीररित्या आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आपल्याला काय करायचं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, काही लोक आता बसलेले असते तर काही लोक काकाने माझी उमेदवारी इथं जाहीर केली, परंतु मी तुम्हाला सांगतो मला कुठलंही राजकारण इथं करायचं नाही. ज्या दिवशी आपले पैसे भेटतील त्या दिवशी मला आमदार झाले तर वाटेल ना.
हा, परंतु एक सांगतो, जोपर्यंत पैसे मिळणार नाही तोपर्यंत आमचे मत कुणाला देणार नाही. जोपर्यंत आमचे पैसे मिळणार नाही तोपर्यंत मत आमचे कुणाला. आपल्याला गृहीत धरलं हो. पालकमंत्री म्हणतो तुम्ही कशाला ह्या बँकेत पैसे, आपण बाबा तुझे कुठे किती स्थान आम्हाला तिथं ठेवतो. पालकमंत्र्याला गरज नाही, आपल्या खासदाराला गरज नाही, आजी बी नाही आणि माझी बी नाही. आजी खासदार सभेच्या दिवशी फक्त मला विचारत होता की भैया दोन शब्द सांगा, आजी खासदार आपल्याकडे आला का? माजी खासदार आपल्याकडे आले का?
भाऊ ओ भाऊ ओ भाऊ.
आमदार आपल्याकडे आले का? बीड जिल्ह्यातला कोणता लोकप्रतिनिधी आपल्याकडे आला का? आणि तुम्हाला सांगतो मी, बीड जिल्ह्यामध्ये 1,40,000 ठेवीदारांची संख्या आहे ज्ञानराजाची. जिजाऊ, राजस्थानी, साईराम, मराठवाडा अर्बन, मातोश्री जर पकडली, काका जसं म्हणले 100% आपण सुद्धा एकाचं दुकान बंद करू शकतो. त्याच्यामुळे ही ताकद, ही वज्रमूठ आणि हा विश्वास, हा सतत आपली एकजूट कायम आपल्या सोबत असली पाहिजे. हा शब्द तुमच्याकडून घेतो आणि माझ्यानंतर ॲडव्होकेट विशाल कदम साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. परंतु तत्पूर्वी
ताण लागली.
त्या मावशींनी सेनानी घेऊन कुठेनी आपला कशा प्रकारे वापर केला,
बिसलेरी आणायला बाहेर जावं.
कुठेनी आपल्याला कशा प्रकारे मुलखात काढलं. एका पिक्चर मध्ये एक डायलॉग आहे, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. कुठेनी या युक्तीचा वापर करून आपल्याला मुलखात काढलं. परंतु ज्या ज्या वेळेस आपला महाराष्ट्र हे महाराष्ट्र संतांची भूमी आहे, क्रांतिकारांची भूमी आहे, ज्या ज्या वेळेस क्रांती झालेली आहे, संघर्ष झालेला आहे, त्या त्या वेळेस हा विजय सत्याचा झालेला आहे.
तुझ्या माईक सरक ना मग बाजूला.
कधी कधी आपल्याला वेळ करायला लागतो, परंतु या सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावरती आणि ताकदीवरती सांगतो, आपली ही ताकद क्रांती केल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि हे सर्वसामान्यांचं पोरगं तुमचे जोपर्यंत पैसे मिळणार नाही तोपर्यंत या लढ्यातून माघार घेणार नाही. म्हणून सर्वांना विनंती करतो, आपली एकजूट दाखवा. मी जी घोषणा दिली त्या घोषणेला वरती हात करून प्रतिसाद द्या, म्हणजे आपल्या अंगातला आळस जाईल, गरीब ठेवीदारांपर्यंत आवाज आहे. पोलीस प्रशासन बाहेर बसलेले त्यांना कान बसल्या पाहिजे. कलेक्टरची खुर्ची तिकडे हादरली पाहिजे भूकंप झाला म्हणून. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेला सुद्धा हादरा बसला पाहिजे. एवढा आवाज आपला आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय!
भवानी!
जय शिवाजी!
जय बाबासाहेब आंबेडकरांचा ठेवीदार एकजुटीचा
विजय असो! विजय असो!
ठेवीदार एकजुटीचा छत्रपती शिवाजी महाराज की ठेवीदार एकजुटीचा जय भवानी!
विजय असो! जय! विजय असो! जय शिवाजी!
आवाज गेला नाही, आपला दोन हात वर करून बसणार आहे. जय जिजाऊ!
जय शिवराय!
ठेवीदार एकजुटीचा ठेवीदार एकजुटीचा एवढं सांगतो.
विजय असो! विजय असो!
सचिन भैया तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
सचिन भैया तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
आपला विश्वास
ठेवीदार एकजुटीचा विजय असो!
आपल्या विश्वासाला आणि आपल्या सहकार्याला कधी तडा जाऊ देणार नाही. हा शब्द सतत प्रत्येक वेळी देत आलोय, कारण आपण अंतिम टप्प्याच्या लढाईमध्ये आहोत. न्यायालयीन लढाईमध्ये आलेलो, अंतिम टप्प्यात आलेलो आणि संघर्ष केल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे संघर्षासाठी हे काय कुणाच्या घरचं वैयक्तिक काम नाही, प्रत्येकानं सहभागी झालं पाहिजे. माझ्यानंतर या आजच्या बैठकीसाठी प्रमुख उपस्थिती त्यांची लाभलेली आहे, ती आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि माझ्याकडनंही काही चुकत असेल तर आपला मुलगा, आपला भाऊ, आपला मित्र हक्काने मला सांगू शकतात. मी काय कोणता नेता नाही, मी कोणता नेता नाही की बाबा ह्यांना कसं बोलायचं. 24 तास फोन चालू आहे, प्रत्येक जण फोन करतोय, प्रत्येक जणाला फोनवरती बोललोय. हा, आणि महत्वाची गोष्ट, आतापर्यंत जे काय फोन कॉल घेतले आणि प्रत्येक ठेवीदाराला धीर द्यायचं काम केलं, त्याच्यामुळे मी प्रत्येकाला अभिमानानं सांगतो की माझ्यामुळं खूप लोकांचा जीव वाचलेला. माझ्या मुलाला मला जीवन संपवायचंय, माझ्या मुलीचं लग्न मोडले, माझ्या मुलाच्या ऑपरेशनला पैसे नाही, पण प्रत्येक ठेवीदाराला जाऊन भेटून, शक्य झालं तर भेटून किंवा फोनवरती त्याचं समजूत काढण्याचं काम भाऊ प्रत्येक वेळी केलेलं आहे. एक मुलगा म्हणून, एक भाऊ म्हणून आणि एक मित्र म्हणून. त्याच्यामुळे तुमचा विश्वास आणि सहकार्य माझ्या पाठीशी राहू द्या एवढा विश्वास व्यक्त करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता यानंतर ज्यांची आपण आतुरतेने न्यायालयीन बाबीबाबत आतुरतेने वाट बघून पिन ड्रॉप सायलेन्स, म्हणजे शांत राहा, एकदम शांततेने ते ऐकून घ्या. सचिन भैयांनी एक शब्द बोलले ह्याच्यामध्ये की मी उभा राहायला तयार नाही, पण आम्ही तुम्हाला कधी उभा करणार आहे? जोपर्यंत विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर बरं का, तोपर्यंत जर आपला पैसा मिळाला नाही तर आपल्याला एक आपला प्रतिनिधी पाठवून दाखवायचंय, म्हणून आम्ही उभा करणार आहोत. आणि आपल्या बीड मतदारसंघामध्ये 80,000 ठेवीदार आहेत. 80,000 ठेवीदारांचे 4 जर धरले तर 8 32, 3,20,000 मतदान होत आहे. कुणाचं? याचं. मग आपला आवाज दाखवून त्यांना काय असतो ते. म्हणून विधानसभेच्या आधी ही आपण काही करणार नाही, विधानसभेच्या पूर्वी आपले पैसे मिळावे हीच आपली अपेक्षा आहे. नाहीतर आपल्या सर्वसामान्य माणसाला उभारायची गरज नाही, हे मी तुम्हाला सांगतो. आता या ठिकाणी ॲडव्होकेट विशाल कदम संभाजीनगरहून आलेले, त्यांनी त्यांचं पहिले अभिनंदन फार मोठ्या जोरात सगळ्यांनी टाळ्या जगात करावं. कारण
आंदोलन करत असताना जी सहकार्याची टीम आणि जे सोबत राहून काम करतात, हे मुद्दाम इथं मी उभा राहिलो, परत हे विसरून गेलतो की आता माझे शिरूरचे मित्र डोंगरेंनी सांगितलं की काही मेसेज चुकीचे टाकतात, काही आरोप करतात. आरोप कुणावरही झालेले नाहीत. तुकाराम महाराजांना त्रास झालेला आहे, संभाजी महाराजांना त्रास झालेला आहे, जरांगे पाटलाला त्रास झालेला आहे, जे महिन्याला राशन फ्रीमध्ये मिळतं नरेंद्र मोदी केंद्र, नरेंद्र मोदींना त्रास होतोय, आपल्याला त्रास होणारच आहे हे मला पहिल्यांदाच माहित होतं. म्हणून सगळ्यांच्या मनात तिची काही शंका आहे की माझ्या बरोबर पोरं काम करतात, त्यांचे पैसे निघालेले आहेत. मी इथं मुद्दाम त्याला बोलवतो इकडे, त्याचे पासबुक आणले, बरोबर कासट काका किती रुपये तुझे सांग, तुझ्या तोंडाने सांग.
35 लाख रुपये.
ह्या माणसाने घर विकून, हे माणसाने घर विकून त्याचे पैसे ठेवलेले आहेत बँकेमध्ये.
वडिलांचे.
हा कासट काका उभा राहा ना तुम्ही 2 मिनिटं. पवार आहे. काही लोकांना हे पासबुक आणले म्हणजे जे नकटे उत्तरे मगर साहेब हे
रात्रंदिवस भैया मी सोबत आहेत.
आणि 10,000 20,000 त्यांनी जे दिले होते, 10,000 20,000 गरीब.
असते.